जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्याला माहिती आहे किती मोठा दिवस आहे, कारण की आज आहे 22 जानेवारी 2024. आज आहे अयोध्येमध्ये राममूर्तीची प्रतिष्ठापना. आज 12 वाजता वगैरे प्रतिष्ठापना होणार आहे मूर्तीची. आणि आपल्याला माहिती आहे भारतासाठी किंवा महाराष्ट्रासाठी सगळ्यांसाठी किती मोठा दिवस आहे हिंदूंसाठी. तर मी पण सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, सगळी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. देवपूजा वगैरे केली आणि आपण आता झेंडा पण लावला असं बाहेर, बघू शकता. जय श्रीराम. जास्त वरती नाही लावला, खालीच लावला, कारण की ती वरती या झाडांमुळे दिसतच नाही. हे बघा, खालीच लावलंय, जास्त मोठं पण नाही लावलं ते, कारण वरती लावलं की ते वरती बांधता येत नाही. वर एकटाच आहे घरी मी, आणि ते दिसणार पण नाही वरती झाडांनी तिकडून, कारण ते समोरची झाड आहे त्यामुळे दिसत नाही ते, त्यामुळं इथं खालीच लावलंय. तर आता मला जायचंय गॅस आणायला, घरी कोणच नाही, एकटाच आहे मी, आई ते गेले गावाला. तर आता बघूया आजचा दिवस कसा जातोय. आज तसे म्हणाल भरपूर काम आहेत माझ्यासाठी. एक तर गॅस आणायचा आता, ते जायचं आता आणायला. परत CNGची टाकी आपली रिन्युअल आली गाडीची, तरी त्याची डेट वगैरे चेक करायची, किंवा ते जर झालं तर आज ते पण काम करायचे. परत 8 दिवस झाला आज झाडांना पाणी दिलं नाही, ते झाडांना पाणी द्यायचे. परत काल परवा दिवशी कोण नव्हतं इथं, तर गाय आलती एक आतमध्ये, तिने कांदा खाल्ला अर्धा, त्यामुळे ते आता जरा कुंपण असं तिथं बांबू वगैरे लावायचं गेटला, त्या तिथं थोडीशी तार तुटलेली तिथून आतमध्ये येते ती, त्यामुळे ते लावायचे आता. तर चला आता बघूया आजचा दिवस कसा कसा जातोय. आता मी जातो गॅस आणायला. तर सगळ्यांनी आणि झेंडा लावा घरी श्रीराम ह्याचा, जय श्रीरामचा. तर आणि जय श्रीराम. चला जातो मी आता. आता आलोय मी गॅस घेऊन, उशीर झाला जरा, कारण ती गाडी मोठी गाडी पंक्चर पण झाली आपली, ही पंक्चर काढली, परत परत गॅस भरायला गेलो तिकडे, गॅस घेऊन आलो. नाही बघा गॅस बाकी पाठीमागं टाकली, सगळा राडा करून ठेवला त्या दिवशी बाहेर त्या. आणि ते सक्रातच्या दिवशी गेल्या, सोमवारी सुट्टी होती, मला घेऊन गेले तिकडं. सगळं ते त्यांचं रुमाला बिमाला बांगड्या बिंगड्या सगळ्या पडल्या त्या गाडीत. चला आता आलोय घरी, कपडे वगैरे चेंज करतो, डायरेक्ट मग झाडांना पाणी द्यायला चालू. तेवढं काम झालं की आपलं मेन काम ते आजचं, कारण 8 दिवस झालं पाणी दिलेलं नाही आहे, त्यामुळं कांदा वगैरे सगळं सुकायला लागलं, झाडं सुकायला लागलीत. पाणी दिलं की विषय संपला. चला आता मोटर चालू करायला चाललोय, पाणी द्यायला सुरुवात करतो. आता कपडे वगैरे चेंज केली, म्हणलं आता पाणी द्यावं. हे बघा कसं सुकले सगळे.
पाणी द्यायचं सगळ्या झाडांना आज काही दिवसभर तेच काम आहे. <clears throat> Wire टाकली आतमध्ये, मोटर केली चालू, होऊ दे मला तुमचा गोंधळ. आता पाणी येतंय तिकडं. मग दुपारचे 1 वाजलेत आणि पाय दाखवतो मला कसे झाले तर पाणी देऊन. हे बघा चिखल चाललो, मोटर बंद करायला मी मोटर बंद करतो, हातपाय वगैरे धुतो आणि जेवतो आता. पाणी बघा सकाळी किती होतं, आता किती झाली टाकी. चला सकाळी पाणी बघा किती होतं, तिथपर्यंत टाकी फुल भरली होती इथपर्यंत, अशी ह्या लाईनपर्यंत. आता डायरेक्ट खाली गेली, फक्त एक कितभर असं वरती पाणी राहिलेलं आहे. आणि सकाळपासून मोटर चालू आहे, फक्त दुपारी 1-1.5 वाजता बंद केली, लाईट गेली त्यावेळेस जेवलो, थोड्या वेळ बसलो, परत चालू केली 4-4:30 वाजता, परत तेव्हापासून चालू आहे. आता वाजलेत 6:30 वाजत आलेत, तरी पण मोटर चालूच आहे. आता बंद करतो, गाडीवर थोडंसं पाणी मारलं झालं, थोडीशी झाड राहिलीत तेवढं आता केली बंद मोटर. आता फ्रेश व्हायचं, चहा बी प्यायचा, मग तुम्हाला दाखवतो. बघा इकडं सगळीकडं इथं माहिती आहे आपल्याला तुम्हाला आता मिरची आहे, तिकडं कांदा आहे, ऊस, तिकडं सगळी झाडं ती चिक्कूची ह्याची, त्यांना सगळ्यांना दिले पाणी. परत इकडं आता हे गाडीपर्यंतच झाले, गाडीच्या पलीकडे इकडं फक्त ती थोडी 5-6 झाडं आणि घराबसली 2-4 झाडं तेवढी राहिलीत. आता मग झालं आपलं कामच झालं दिवसभरातच. मस्तपैकी भारी वाटलं आज, झाडांना पाणी दिलं एवढं भारी वाटतं ना. आणि इकडं बघा हे टोमॅटो आहे, ब्रोकोली आहे, मिरच्या आहेत, वांगी आहेत तिकडं पण. कसं भारी वाटते का नाही बघायला असं. हे बघा इथं पण हे साड्या लावल्या, तिथं पण तिथं काय लावले ते मला कळतच नाही अजून, पावटा आहे का काकडी काय ते असं, ते आलंय उगून तर पण कळत नाही काय ते नेमकं ते. परत तिकडं ते हिरवं शेड दिसतंय ते तिथं पण आहे, तिथं पण लावली मेथी आहे, तिथं पण दिले पाणी. हे बघा दारे धरली होती दारे आज 2 दिवसांनी. गाडीवर पाणी मारलं, कशी चिकनी चिकनी दिसते, खतरनाक.
चला आता चाललोय घरी, आवरतो. काळा पडलो एकदम, म्हणजे काळाच आहे ऑलरेडी, पण ते दिवसभर आता उन्हात बिनात राहून अजून जरा चेहरा असाही झालाय, फ्रेश होतो. हात जरा धुतले थोडेसे, पाय बी बघा बघा कसे झालेत, एकदम खतरनाक पाय झालेत. लाईट वगैरे लावायची, झेंडा आपला, जय श्रीराम. काय नाही, आज तर दिवस माझा पाणी देण्यातच गेलाय. चला आता लाईट वगैरे लावतो, चहाही पितो मस्तपैकी फ्रेश होऊन. चिक्याचा बड्डे तिकडं पण जायचं अजून, त्याला काय आणलं नाही, मी खाली गेलो नाही आणि लक्षात पण नव्हतं सकाळी गेलो तेव्हा, मला ते आत्ता कळलं मगाशी मला तो सांगायला त्यावेळेस. चला आता फ्रेश होतो पहिल्यांदा, जायचं मग तिकडं पण. पावभाजी केली, पावभाजी. Happy birthday. जय श्रीराम मित्रांनो. तर ब्लॉग आज इथं एंड करतोय दुसऱ्या दिवशी, कारण की काल रात्री काय झालं, जेवायला वगैरे उशीर झाला आणि लाईट पण जात होती सारखी, त्यामुळे काय ब्लॉग काढलाच नाही. मग आता म्हणलं उद्या सकाळी काढावं, तर मग चला आज ब्लॉग इथेच एंड करतोय. जय श्रीराम. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपलं फेसबुकची पण लिंक दिली आहे मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि अबाउटमध्ये चॅनलच्या, तर तिथं जाऊन पण आपल्या फेसबुक पेजला पण किंवा अकाउंटला फॉलो करा नक्की. चला जय श्रीराम.